नमस्कार. बदलापूर निवडणुकीला रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. 2 डिसेंबर रोजी मतदान होत आहेत. निवडणुकीला देखील रंग चढत आहेत. वंचित बहुजन आघाडीतर्फे तुम्ही आज निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहात, तर एकूण वंचित बहुजन आघाडीतर्फे आज तुम्ही किती उमेदवार जाहीर करत आहात?
सर्वप्रथम जय भीम, जय संविधान. मी सोनू पवार, जिल्हा प्रवक्ता. मॅडम, असं सांगायचं आहे की आमचे आज 20 उमेदवार रिंगणामध्ये उतरत आहेत आणि जे इथे वंचितांवरती जो आतापर्यंत अन्याय होत आहे त्याला आम्ही वाचा फोडू आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी ही पूर्णपणे ताकदीने लढेल आणि आमचे 2 अंकी तरी नगरसेवक इकडनं निवडून येतील.
बरं, बदलापूरमध्ये आतापर्यंत जो विकास झालेला आहे त्या विकासावरती तुम्ही समाधानी आहात का?
मॅडम, जर समाधानी असतं तर माणसांमध्ये एवढा, लोकांमध्ये एवढा द्वेष नसता आणि हे जी घराणेशाही इथे चालू आहे त्या घराणेशाही मोडीत काढेल वंचित बहुजन आघाडी येणाऱ्या काळामध्ये.
बरं, वंचित बहुजन आघाडीतर्फे बदलापूरमध्ये साधारणतः किती सीट्स लढवल्या जाणार आहेत?
20 सीट आम्ही लढवत आहे आणि नगराध्यक्षासाठी पण आम्ही आमचा उमेदवार देत आहे.
बरं, तुमच्यामध्ये युती होणार का किंवा युती होण्याची शक्यता आहे का?
आघाडीबरोबर आमचं बोलणं चालू होतं मॅडम, पण जे त्यांची वागणूक होती आमच्यासाठी ती खूप दुय्यम दर्जाची होती आणि ते आम्हाला पटण्यासारखं नाही. वंचितांना ते खूप कमी आखत आहे. आमच्या ताकदला ते लोक अदृश्य समजत आहे की ते आमच्यामध्ये तेवढा बळ नाहीये आणि त्यांची अशी समज आहे आणि ती समज पूर्णपणे खोटी ठरेल आणि त्यांना हे समजून येईल येणाऱ्या काळामध्ये. आणि या येणाऱ्या नगर परिषदामध्ये आमची किती ताकद आहे हे त्यांना पूर्ण इथले सत्ताधारी पण आणि विरोधक जे इथे बसलेले आहेत दोघांना पण ही कळेल.
बरं, तुमचं पुढचं विजन काय आहे बदलापूरचा विकास होण्यासाठी किंवा आज तुम्ही कुठले मुद्दे घेऊन मतदारांसमोर जाणार आहात?
मतलब कसं आहे, 2025 सुरू आहे मॅम, पण आत्ताही लोकांमध्ये जे मूलभूत सुविधा आहे ते योग्यप्रमाणे लोकांना भेटत नाही आणि त्याच गोष्टी म्हणजे रस्ते, आरोग्य आणि जे सफाई या सगळ्या गोष्टींवरती आम्ही मुद्दे घेऊन पुढे जाणार आहोत.